आज मुंबई घरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे ते ट्रक ड्रायव्हर आणि टेम्पो ड्रायव्हरचा त्या ठिकाणी जो आहे तो स्टार्ट आहे उद्या मुंबई शहरामध्ये जो आहे त्या मुलांना ज्या शाळाच्या स्कूल बस आहेत त्या बंद असणार आहेत याचं कारण महत्वाचं असं आहे की केंद्र सरकारने जो कायदा बनवला आहे त्या कायद्याच्या मध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणच्या असलेल्या चालक असतील किंवा वाहक असतील यांना मान्य राहिलं त्या ठिकाणी इटाबेरांच्या माध्यमातून दहा वर्षाचे शिक्षण सात लाख रुपयाचा दंड ही जी शिक्षा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली त्याबद्दल खूप लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही जेवढे पैसे कमवत नाही त्याच्याही पेक्षा जास्त त्या ठिकाणी जी आहे ती त्या ठिकाणी आम्हाला शिक्षा आणि कठोर कारवाई त्या ठिकाणी ठेवलेली आहे मला असं वाटतं की उद्यापासून देण्या प्रश्न याच्यामध्ये दे निर्माण होऊ शकतात यावरती मुलांचे शाळेला कसं जायचं स्कूल बसेस बंद असतात हे प्रश्न निर्माण होऊ शकतात म्हणून लवकरात लवकर केंद्र सरकारने या संदर्भामध्ये बैठक आयोजित करावी हे संप मागे कसे घेतले जाऊ शकतात आणि या अटिवड काय म्हणणं आहे हे मला वाटतं त्या ठिकाणी माहीत करून घ्यावं संवादाच्या माध्यमातून खूप सारे प्रश्न सुटू शकतात परंतु दडपशा असणाऱ्या कुपशा असणाऱ्या या सरकारची ही भूमिका कधीच दिसण्यात आलेली नाही आजपर्यंत आपण बघितलं शेतकऱ्यांचे कायदे असतील व्यापारासंदर्भातले कायदे असतील किंवा मध्ये ज्या वेळेला एकशे चाळीस पेक्षा जास्त खासदारांना त्या ठिकाणी सस्पेंड करून चार कायदे तयार केले त्याचा सगळ्यांचे परिणाम जर आपण बघितले तर सर्वसामान्य माणसाच्या जीवनावरती परिणाम करणाऱ्या गोष्टी ह्या विदाऊट चर्चा त्या ठिकाणी मंजूर केल्या जातात आणि म्हणून आज केंद्र सरकारने अशा तऱ्हेचा विरोधात जे आंदोलन सुरू आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसांना विद्यार्थ्यांना महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका होणार आहे याची नोंद घेऊन त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असं माझं म्हणणं